GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनानं महागाई भत्ता वाढी संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीधारकांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्ता वाढीसंदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत होत्या. दिवाळीपूर्वी महागाई भत्ता वाढणार का या संदर्भातल्या कमेंट्स प्राप्त होत होत्या, परंतु आज 20/10/2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागानं महागाई भत्ता वाढ करण्यासंदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. परंतु ही जी वाढ आहे ती सरसकट कर्मचारी पेन्शनधारकांना लागू करण्यात आलेली नाही, तर ही वाढ जी आहे ती राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण वाढ आहे. 1/7/2025पासून लागू करण्यात आलेल्या 3% वाढीव दरानं जो महागाई भत्ता आहे तो महागाई भत्ता महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना 1/7/2025पासून 58% दरानं लागू होणार आहे. या संदर्भातले हे महत्त्वपूर्ण असे दोन निर्णय निर्गमित झालेले आहेत. एक अखिल भारतीय सेवेतील अधिकारी कर्मचारी आणि दुसरा जो निर्णय आहे तो निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतनधारका, कुटुंब निवृत्तीवेतनधारक आहेत त्यांच्या संदर्भातला हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे. अर्थात हे दोन्हीसुद्धा निर्णय जे आहेत ते अखिल भारतीय संवर्गातील महाराष्ट्र राज्यामध्ये सेवेत असणारे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, पेन्शनधारक आहेत, कुटुंब निवृत्तीवेतनधारक आहेत त्यांच्यासाठी 1/7/2025पासून 3% महागाई भत्त्यातील दरवाढ व इतर तरतुदी ज्या आहेत त्या लागू करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. राज्यातील इतर विभागातील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मात्र महागाई भत्ता वाढीची अजूनही प्रतीक्षा करावी लागणार आहे. सदर निर्णय अजूनही प्रलंबित आहे. येत्या काही दिवसामध्ये याच्यावरती शिक्कामोर्तब होणं अपेक्षित आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.